Hi, hello, welcome back to my channel. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे फेस काउंटरिंग. हो, फाउंडेशन लावल्याने काय होतं, आपले जे ओरिजिनल फीचर्स असतात फेसचे ते हाईड होतात, म्हणजे आपला पूर्ण चेहरा प्लेन होतं. तर ते फीचर्स हायलाईट करण्यासाठी किंवा आपले उठून दिसण्यासाठी आपण काउंटरिंग करतो. तर चला शिकूया काउंटरिंग कसं करायचं. तुम्ही पाहू शकता आपला कानाचा जो भाग आहे फर्स्ट स्टार्टिंग आणि ॲब्रो एंडिंग, आपल्या डोळ्याचे जे ॲब्रो आहे त्यातले एंडिंग तिथपर्यंत तुम्हाला एक लाईन खेचायची आहे. त्याच्या पुढे जाऊ नका, कारण तुम त्याच्या पुढे गेलं की तुमचे गाल थोडे असे चब्बी चब्बी वाटणार. जर तुम्हाला लिफ्टेड चेहरा हवा असेल तर अशी काउंटरिंग करा. आणि फोरहेडचे काउंटरिंग करणं मस्ट आहे. तुमचा चा तुमचा फोरहेड मोठा असो या छोटा, काउंटरिंग करणं मस्ट आहे. तुम्ही पाहू शकता फोरहेडची काउंटरिंग मी एंड करते, आपण जिथे कानाच्या इथे काउंटरिंग केली तिथे. त्याने काय होईल, तुमचा फोरहेड पण शार्प दिसेल आणि एक म्हणतात एक शॅडो निर्माण होईल. आता आपण पाहूया नोजची काउंटरिंग. नोजची काउंटरिंग तुम्हाला जिथे ॲब्रो आपले स्टार्ट होतात ते खालीपर्यंत तुम्हाला एंड नोजच्या एंडिंगपर्यंत सरळ रेषा काढायची आहे, जेणेकरून तुमचे नाक एकदम शार्प दिसेल, छान वाटेल, सरळ वाटेल. ज्यांचे नाक एकदम मोठे आहेत किंवा एकदम छोटे, त्याने एक व्यवस्थित शेप येतो नाकाला. इथे मी पा तुम्ही पाहू शकता जो लाईन, ज्यांचे चब डबल चीन आहे, खालचा भाग फुगीर आहे, तर जो लाईन करणं मस्ट आहे. त्याने काय होतं, एक शॅडो निर्माण होते आणि आपली जो लाईन जी चब्बी हे जो लाईन आहे ती जी डबल चीन आहे ती हाईड होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला जो लाईनचं काउंटरिंग करायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशी करत आहे. तर काउंटरिंग केल्यानंतर ब्लेंडिंग कसं करणार करायचं आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. तर चला तर पाहूया ह्याची ब्लेंडिंग कशी करायची. तर इथे आपण जिथे कानाच्या इथे काउंटरिंग केली आहे त्याची ब्लेंडिंग तुम्हाला वरच्या बाजूने करायची आहे, खालच्या बाजूने अजिबात करायची नाही. वरच्या बाजूने तुम्हाला ब्लेंडिंग करायची आहे. फोरहेडची पण ब्लेंडिंग तुम्हाला केसांच्या बाजूने तुम्हाला ब्लेंडिंग करायची आहे. आणि हो, ब्लेंडिंग व्यवस्थित केली पाहिजे, ज्याने शार्प लाईन असतात ते व्यवस्थित तुम्हाला ब्लेंड करावी लागणार आहे, नाहीतर ते काउंटरिंग केल्याचं दिसून येतं. इथे पण तुम्ही वरच्या बाजूने तुम्हाला ब्लेंडिंग करायची आहे. जो लाईनची ब्लेंडिंग तुम्हाला खालच्या बाजूने करायची आहे, कारण खालच्या बाजूने तुमची एक शॅडो तयार होते आणि त्याने काय होतं, डबल चिन्स आपले एवढे दिसून येत नाही आणि शार्प लाईन तुम्हाला ब्लेंड करायची आहे व्यवस्थितपणे. ते साईडच्या ब्लेंडिंग, साईडची जी आपण काउंटरिंग केली ती तिथल्या तिथे ब्लेंड करून घ्यायची आहे. आता नोजची ब्लेंडिंग कशी करायची आहे, तुम्हाला जिथे रेष मारली ती खालच्या बाजूने तुम्हाला ब्लेंडिंग करून घ्यायची आहे.
व्यवस्थितपणे शार्प लाईन तुमच्या दिसला नाही पाहिजे. तुम्ही पाहू शकता की मी नाकाची ब्लेंडिंग केल्यावर नोज किती शार्प दिसत आहे. तुमचे जे फीचर्स फाउंडेशन नंतर लपलेले असतात ते उठून दिसतात आणि खूप छान असा फेस कट तुमचा तयार होतो. म्हणून कॉन्टरिंग खूप महत्त्वाची असते. कॉन्टरिंग दोन प्रकारचे असतात, एक क्रीमिंग प्रा कॉन्टरिंग आणि एक पावडर कॉन्टरिंग. क्रीम कॉन्टरिंग ही जे आपण लूज पावडर लावण्याच्या आत सगळे क्रीम प्रोडक्ट लावून घेतो तर क्रीमी कॉन्टरिंग त्याला म्हणतात. तुम्ही पाहू शकता माझा फायनल लुक. आणि हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला की नाही नक्की मला कमेंट करा. Thank you.